पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
यशश्री शिंदे हत्या प्रकरणी सकल हिंदू समाज श्रीवर्धनतर्फे आक्रोश मोर्चा. यशश्री शिंदे हिच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षेची मागणी करून क्रूर हत्येचा जाहीर निषेध करण्यात आला. उरणमधील यशश्री शिंदे हत्या प्रकरणाचे पडसाद श्रीवर्धनमध्येही उमटले. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, फाशी होईल अशी कलमे लावण्यात यावीत या मागणीकरिता व क्रूर निघृण्य हत्या करणाऱ्या घटनेचा निषेध करण्यासाठी श्रीवर्धनमधील सकल हिंदू समाज श्रीवर्धन यांच्याकडून सोमजाई मंदिर प्रांगणमधून टिळक रोड मार्गे शिवाजी महाराज चौकमधून आणि आळी ते श्रीवर्धन पोलीस ठाणेपर्यंत भव्य निषेध मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या हत्येचा निषेधार्थ आणि आरोपीवर कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी सध्या महाराष्ट्रातील व जिल्ह्यातील विविध ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक रस्त्यावर उतरून मोर्चा काढून निषेध नोंदवत आहेत. आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीचे निवेदन सकल हिंदू समाज श्रीवर्धनतर्फे श्रीवर्धन पोलीस ठाणे येथील पोलीस निरीक्षक उत्तम रिकामे यांना देण्यात आले. या मोर्चामध्ये श्रीवर्धनमधील समस्त जागरूक हिंदू समाज व नागरिक खूप मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. राजू रिकामेसह अमृता नारंगेकर, Maharashtra superfast news, Shrivardhan.
मेरे कातिल जिंदा है, मेरे कातिल जिंदा है। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद।